नमस्कार, मी Raj Kulkarni, R B N news Marathi या चॅनलचा कार्यकारी संपादक. आज आपण आलो आहोत मरवडे गावामध्ये. तर मरवडे गावातील नागरिकांमध्ये निवडणुकीविषयी काय वातावरण चालू आहे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर मग चला जाऊ. नमस्कार तात्या, आता निवडणुकीचं वातावरण चालू आहे, तर निवडणुकीसंदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
नमस्कार. बर, चांगलं आहे.
हा, कसं कसं वातावरण, वारं कसं आहे सांगा मला.
वादाचं काय अजून का आलंच नाही वादाचं काय.
हा, कोण कोण उभारले निवडणुकीला?
मला माहित आहे.
हा, तरी पण कोण निवडून यावं असं वाटतंय?
आम्हाला कोण नाही माहिती.
हा, काहीच माहित नाही. कसं काय म्हणजे म्हणजे या ठिकाणी मरवडे गाव तर खतरनाक गाव आपलं आहे. मरवडे गावामध्ये या ठिकाणी अनेक प्रकारचे कार्यकर्ते, मोठे मोठे पदाधिकारी इथं आहेत. तर गावामध्ये निवडणुकीचं वातावरण कसं आहे ही चर्चा करण्यासाठी तुम्हाला आलोय. तर काय हवा कशी आहे सांगा.
हवा आहे की.
हा, बोला की. काहीच नाही,
राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे का भाजपाचे? काय पण माहित नाही.
हा, काहीच माहित नाही. गावामध्ये तुम्ही वेगळा आहे. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मरोड्यातल्या या ठिकाणी निवडणुकीचं वातावरण कसं आहे किंवा निवडणुकीचं वारं काय याविषयी तुम्ही दोन शब्द आम्हाला बोलावेत आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त माहिती सांगावी अशी मी तुम्हाला विनंती करतोय.
मरवडे हे सुशिक्षित गाव आहे आणि सुशिक्षित यात इंटरेस्ट घेणारी माणसं फक्त तुरळक आहे आणि त्यांनी अगोदरच ठरवून ठेव ठेवलेलं आहे की तो ज्यावेळेस अर्ज भरलं जातील त्यावेळेस त्यांनी फिक्स केलेलं असतं की तुतारीला द्यायचं का कमळाला द्यायचं का हाताला द्यायचं.
हां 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 हां
त्यामुळं काय इथलं काय एवढं फारसं बदल नाही, वातावरण स्वरूप नाही.
हां पण तरी पण वातावरण म्हणजे वारं कोणीकडे वाटतं तुम्हाला?
वारं सध्याला काही सांगता येत.
हां
वारं तसंच लोकल लेवलचा आमदार असल्यामुळं जास्त आमदारकडेच कल असणार जनतेचा.
हां, बरं बरं. म्हणजे पंढरपूर आणि मंगळवेढा यामध्ये मंगळवेढ्याकडे अधिक ओढा आहे असं तुम्हाला वाटतंय का?
मंगळवेढा होय, मरवडे असं वाटतंय.
हां, म्हणजे आपल्याच तालुक्याचा आमदार व्हावा असं वाटतंय. हां, मग यासाठी म्हणजे पूर्ण गावामध्ये वातावरण तुम्हाला कसं आहे वाटतं?
वातावरण अजून काय स्पष्ट होत नाही, तरी पण काय ते लोकलला आमदारला समाधानालाच जास्त प्राधान्य देणारी माणसं आहेत.
हां, पण तरी पण हां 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 धन्यवाद.
होते मुळगाव मरवडे.
हां हां, बरं, वातावरण कसं काय निवडणुकीचं?
जिकडं ढोबळे सर असेल तिकडं आम्ही आहे.
बरं, हां
जिथं ढोबळे सर तिथं मी मी कर्मचारी आहे.
हां हां बरं, म्हणजे ढोबळे सरांच्या पाठीशी तुम्ही आहात.
हो हो,
शाहू परिवार तुमचा असल्यामुळं तुम्ही त्यांचं सांगाल ते तुम्ही ऐकणार, कारण त्यांचे आपण कर्मचारी असल्यामुळे त्यांचं ऐकलं पाहिजे असं मला वाटतंय.
सगळा. हा, हो हो.
ठीक आहे, म्हणजे वातावरण
ढोबळे जिकडं ढोबळे सर तिकडं आम्ही.
हां, ठीक आहे, धन्यवाद. नागरिक मंडळी किंवा या ठिकाणी काही वस्ती ग्रामस्थ असतील तर त्यांच्याविषयी आपण जाणून घेऊयात निवडणुकीच्या संदर्भात चर्चा. नमस्कार. हा, काय कुठे वातावरण चांगलं सांगा, बोला.
कोणाला चांगला आहे का? हे पाय.
हा, अवताड्याकडे म्हणजे अवताड्याकडे म्हणजे तुमचा म्हणजे मंगळवेढा आमदार म्हणून म्हणताय का कसं? हा, आमदार तुमचं बरं, ठीक बरं, ठीक.
आमचं बाहेरच आहे.
पहिला जोडीदार आहे संजू माने.
वातावरण कसं आहे?
आमच्या गावामध्ये भाजप आहे.
हा.
अवताडे साहेब निवडून येणार, भारतीय जनता पार्टी.
दोनच गावचे.
तुझं गाव कुठलं?
दोनच, तालुका मंगळवेढा.
दोनच आहे काय? हा.
बरं, मग अं, आमदार होते, त्यांचे चिरंजीव उभारलेत.
काँग्रेसला आम्ही कंटाळलेलो आहे.
हा.
सत्तर वर्ष त्यांनी काय केलेलं आहे.
हा.
भाजपमुळे गोरगरिबाला मदत आहे भरपूर, त्यामुळे आम्हाला भाजप.
पण मग महागाई महागाई
महागाई तर वर्षावर वाढतच असते, त्याचं काय त्याबद्दल आता काय चालूच असते ते.
हा.
महागाई वाढले, मजुरी वाढले,
हा.
समजा त्या मानानं वाढत असते ती. ते काय
कमी जादा.
चक्र असतं, आर्थिक चक्र असतो, फिरत असतो ते.
हा.
परंतु गोरगरिबाला मदत हे भाजप सरकारनं भरपूर केलेलं आहे.
हा. हा.
भरपूर योजना आहे, शेतकऱ्याला आहे, मजूरला आहे, महिलाला लाडकी बहीण दिलेलं आहे योजना चांगले आहे.
हा.
मग अनिल सावंत अं, उमेदवार आहेत.
बाकीचं आम्हाला काय पटत नाही.
हा.
एकमेव भाजप, भाजप आमचं राज्य सुधरेल, देश सुधरेल.
एकमेव भाषा म्हणजे हा हा बसा. हा. ठीक. बरं, निवडणुकीचं वातावरण कसं आहे किंवा निवडणुकीचं कल काय, तुम्ही बोलता का?
काही नाही, चांगलं वातावरण आमदारला समाधानदादा आवताडे शंभर टक्के येणार.
आमदारला. हा. हा.
पा पाचशे लोक उभं राहू द्या तरी समाधान आवताडे येणार.
हा. हा.
हा, ते का तर त्याचे कामकाज चांगलं आहे.
मग नानांनी सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे.
तसे कुठलं काम, कुठला रस्ता केलाय, काय केलाय सांगायची मला बघून.
हा.
कुठला केला रस्ता केलाय का?
हा.
तशी किती सांगू द्या आवताडे.
बोला तुम्ही.
आवताडे म्हणतो तर आमदार सोडून
हा. म्हणजे अवताडे शंभर टक्के असं तुम्हाला मत आहे?
खरीच बातमी होती, खोटी नव्हती ती, खोटी नव्हती.
हा. हा. हा.
रस्ता बिस्ता सगळं आम्हाला अनुदान ह्याचं दिले, भैरवनाथला बारा लाख रुपये दिले.
बर. हा.
त्याचं बांधकाम झाले. पुन्हा सिद्धेश्वर ह्यांना तेच आहे.
हा.
आपण तुम्ही सिद्धेश्वरच आहे ना?
सिद्धनाथ मंदिर वीस लाख दिलं पण मंजूर झालं नाही, काय काय अडचणीमुळे.
ते वीस वीस लाख रुपये दिले, पण ते मंजूर झालं नाही अजून. मंजूर झाल्यानंतर द्यायचं आहे.
हा.
काम कामं सगळी चांगली आहेत म्हणून समाधान आवताडेला निवडून द्यायचं.
त्यामुळं हा.
ते शंभर टक्के येणार, येणार म्हणजे येणार.
येणार.
अं, ते भारत नानांनी आता जवळजवळ तीन अं, तीन पंचवार्षिक निवडून जिंकले. मग अं, त्यानंतर त्यांच्या विकासाचं काम आहेत, ते बऱ्याच ठिकाणी त्यांचे काम आहे, पंढरपूर असू दे, इकडं असू दे. मग अं,
कुठली काम आहे? काम म्हण नाही ते काय सांगतात.
मग तीन वर्ष निवडून आ- विजयसिंह मोहिते पाटलांनी त्यांनी पाडलं की.
पाटला असं की ते आहे जेवणी प्रवीण शिंदे जेवणी वारं होतं ते नाही आता त्याच्यामुळे आता तिकीट मिळणार बारक्यानं मुलगा उभारलाय, कळतंय आता मोर पुन्हा.
हा, म्हणजे बालके नाना मुलगा जो आहे तो निवडून येत नाही तुम्हाला म्हणाले का?
नाही येत नाही, शंभर टक्के येत नाही.
अनिल सावंत.
आपण अनिल सावंत उभा की.
नाही आता नाही पण ती मतं खाणार की दहा पंधरा हजार गावचा काय ना काय खाणार नाही, ते कुठलं काम आहे की
हा हा हा
अहो पण ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत.
अजून एक कुठल्या बी असं लोक आरमुठे त्याला बघते ती का?
हा
शरद पवार माहून असं नाही बरोबर.
हा म्हणजे तुतारी, त्यानंतर हात, आता हे तिघे जण उमेदवार आहेत, त्यामध्ये तुल्यबळ उमेदवार कोण आहे तुम्हाला वाटते?
तुम्ही पुन्हा सांगा तुम्ही मोर का नाही हे नाना पोरगा येणार तुझ्या मागे
हा हा, म्हणजे एक नंबरला कोण मग?
अवतडे.
आवताडे का? मरोडेमध्ये मरोडेतले काही ग्रामस्थ मंडळी निवडणुकीविषयी आपलं मत मांडत आहेत. तर गावात चर्चा काय आहे किंवा गावात वारं कोणाचं बोला निवडणुकीबद्दल.
कशाबद्दल?
हा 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 बोला की.
निवडणूक तुतारी, तुतारीबद्दल भाजपला विरोध म्हणून तुतारीला मतदान.
हा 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 म्हणजे एक हेतू म्हणजे केवळ भाजपला विरोध म्हणून तरी घ्यायचं.
हो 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 स्पष्ट.
मग उमेद कोण उमेदवार आहे?
हो, अनिल सावंत.
अनिल सावंत. बर, मग समाधान दादानं काही काम केलं नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
काम केलं नाही म्हणायचं नाही मला, आम्हाला भाजप प्रिय नाही,
हा, म्हणजे भाजपला विरोध म्हणून तो तरी.
विरोध. हो,
हा, ठीक आहे. म्हणजे
मग भगीरथ दादा उभारलेत की.
भगीरथ दादा असं उभारलेत ना?
अहो भगीरथ दादा सुद्धा उभारले आहेत हे मान्य आहे आम्हाला, पण याच्या पुढे सांगायचं म्हणजे आम्हाला शरद पवार प्रिय आहे,
हा हम्म हा हा
पण नाना हॅट्रिक मारले त्यांनी मंगळवेढा तालुक्यावर पूर्ण त्यांनी राज्य केलं.
त्यासाठी तुतारीला मत केलं.
जवळ विजयसिंह मोहिते पाटलांना पाडून त्यांनी अपक्ष निवडून आले.
हो हो, तो काळ वेगळा होता, आजचा काळ वेगळा आहे.
हा हा
मग त्यांचा मुलगा आहे ना भगीरथ दादा.
आम्ही कुठे काय नाही म्हणतोय भगीरथ दादाला तर, पण आम्हाला शरद पवार प्रिय आहे.
हा हा
एक एकेकाळी भगीरथ दादा तर शरद पवारकडे होते.
हो, आज ही जर भगीरथ शरद पवारकडे असते तर आम्ही भगीरथ दादाच म्हणत असतो.
हा हा मग त्यांना तिकीट मिळालं नाही मग तुम्ही नाराज आहे त्याच्यावर?
नाही, त्याबद्दल नाही.
हा
आमचा तुतारीचा उमेदवार, शरद पवारांचा जो उमेदवार आहे तो आम्हाला प्रिय आहे आणि त्यासाठी आम्ही मतदान करणार.
हा हा ठीक आहे.
ते लाडकी बहीण हे आणलंय, लाडकी बहीण, त्याचा काय परिणाम होईल का?
कोणाची? काल एकनाथ शिंदे लाडकी बहीण नाचवली स्टेजवर, ती बी लाडकीच होती की.
हा म्हणजे हा बरं, हा म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं नेमकं?
वा, नाचवली का नाही? कसली लाडकी बहीण? ही फसवे योजना लोकांना हे दाखवणार आमिष आहे.
हा बर
हा, तुम्ही अहो लाडकी बहीण आज आणली, एकशे वीस रुपयाचं खोबरं दोनशे चाळीस ला विकलं. आमचं दिवाळीतच तुमची लाडकी बहिणीचे पैसे गेले.
बर, हा म्हणजे तुम्हाला पैसे आले होते पण खर्च झाले, म्हणजे महागाई वाढली.
खरं चालू तुम्ही कशा पाहिजे, तुम्ही वसूल करून घेतले की, आणि मग काय,
बर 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 हा म्हणजे लाडक्या बहिणीचा काही उपयोग नाही.
काही उपयोग नाही आणि त्यांचा मतातही उपयोग होणार नाही.
बर बर
भ्रमात राहू नये सरकारनं की लाडक्या बहिणीचे आपल्याला मतं मिळतील.
हा हा हा
अहो गोळे तेल साठ रुपयाने मागलं आणि खोबरं एकशे वीस रुपयाने मागलं.
हा बर
काय राहिले लाडकी बहिणीचे? तुम्ही वसूल केले आमच्या तिथंच. लाडकी बहीण म्हणते आज दाजी माझा भिकारी झाला आणि बहिणीला दीड हजार कुठले आणले ही पद्धत?
हा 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 म्हणजे दिवाळी नाही तर दिवाळी काढला असं मग असं तुम्ही म्हणायचं.
आ, देवालाच काढलं तुम्ही.
ठीक आहे, ठीक आहे.
हो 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 हो.
भाजपनं अनेक योजना आणल्या ना.
हा
काय आम्ही कुठं नाही म्हणलं योजना आणल्या, पण सर्वसामान्य जनतेच्या कुठं आणल्या?
भाजपनं अनेक योजना आणल्या.
ठेकेदाराच्या, कारखानदाराच्या, दोन नंबरवाल्याच्या, उद्योजकाच्या आणल्या.
हा पण आता लाईट शंभर टक्के लाईट बिल माफ केले, त्याचं काय होणार?
आम्हाला सर्वसामान्य काय कॉलेज? हो, लाईट बिल माफ केलं हो, आम्ही कुठं नाही म्हणतोय, पण लाईट बिलाच्या दहा पट रक्कम आम्ही भरतो ना.
हा नाही नाही आधी आधीपेक्षा आता जो तुमचा लाईट बिलावरती शून्य बॅलन्स आहे, मग ह्या योजना
हो अहो हो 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 अहो तुम्ही दुसऱ्या मार्गाने पैसे आमचे वसूलच केले ना.
हा कसे म्हणजे भगीरथ दादा भालके म्हणजे नानांचे चिरंजीव, हा हा त्यांनी निवडून यावं असं त्यांना वाटतं.
आजचे दिन आले नाहीत का?
शंभर टक्के येणार महाविकास आघाडीकडून.
हा, शंभर टक्के येणार महाविकास आघाडी. ठीक आहे.
मग लाडकी बहीण आली की मग काय त्याचा इम्पॅक्ट?
काय नाही, त्याचा काय संबंध नाही.
हा, फिक्स.
भगीरथ फिक्स.